श्रमिक राष्ट्रीय कामगार सेना शिवसेना शिंदे गट या संघटनेची अधिकृत घोषणा दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवार रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात आली. हा भव्य कार्यक्रम रंगशारदा बांद्रा मुंबई येथे रात्री साडेदहा वाजता उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झाला. यावेळी उबाठा भारतीय कामगार सेनेचे महाराष्ट्र प्रदेश सचिव सुरेशजी मोहिते यांनी श्रमिक कामगार सेना शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला. यावेळी एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते त्यांचा पक्ष प्रवेश झाला आणि त्यांची श्रमिक कामगार सेनेच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे निकटवर्तीय आणि विश्वासू मित्र कौशिक आनंद यांची श्रमिक कामगार सेनेच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. या प्रसंगी व्यासपीठावर शिवसेनेचे वरिष्ठ नेते रामदासभाई कदम, शिवसेना सचिव श्री संजयजी मोरे, तसेच श्रमिक राष्ट्रीय कामगार सेनेचे प्रदेश कार्याध्यक्ष श्री बाबासाहेब चव्हाण, सचिव श्री अमितजी भटनागर यांच्यासह शिवसेनेचे अनेक मंत्री, खासदार आणि आमदार या ठिकाणी उपस्थित होते. या घोषणेमुळे महाराष्ट्रातील कामगारांच्या प्रश्नांना एक नवी दिशा मिळेल, तसेच श्रमिक वर्गाच्या हक्क आणि हक्कांसाठी संघटना अधिक प्रभावीपणे लढणार असल्याचा विश्वास महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी श्रमिक कामगार सेना ही उत्कृष्ट अशी कामगिरी बजावून श्रमिक कामगार सेनेचा नावलौकिक वाढवून ही संघटना तळागाळापर्यंत पोहोचवून कामगारांच्या न्याय हक्कासाठी आम्ही सर्वच कायम सामोरे असू, असं महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष बाबासाहेब चव्हाण यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. Tushar Jadhav, zoom on news, Karmala.